श्रीराम समर्थ दहा जानेवारी नाम हेच प्रपंच सुखी करण्याचे साधन संसारातील सार आपला करावा रघुवीर कली अत्यंत मातला नीती कर्तव्याचा विसर पडला अनाचार होत से फार आता नाही रामा वाचून दुजा ठाव चोराने घरफोड केले मग जागृतीचे कारण नाही उरले म्हणून असावी सावधान वृत्ती अखंड राखावी भगवंताची स्मृती भगवंताशी अनन्य होता दुःखाची नाही तेथे वार्ता अभिमान वृत्ती सोडावी बरी त्या सगळे रामसेवा करी सरे मी उरी ब्रह्मरूप दिसे चराचर म्हणून जाने जन्माला घातले जाने आजवर रक्षण केले तो माझा धनी हे ठेवून चित्ती भावे बजावा रघुपती रामाचे व्हावे आपण राम जोडावा आपण हेच जन्माचे प्रपंचाचे मुख्य कारण म्हणून रामावीण न मानी कोणीत राहता त्याची माता पिता प्रपंच तसा परमात्म्या वाचून हे जसे अलंकार सौभाग्या वाचून अलंकार सर्व घातले पण सौभाग्य तिलकन लावले तैसे रामावीण राहणे आहे खरे ऐहिक आणि पारमार्थिक एका एका न जाणावे एकाहून एक परते ऐिक आणि पारमार्थिक सुख रामा वाचून नाही देख म्हणून शुद्ध असावे आचरण तसेच असावे अंतःकरण त्यात भगवंताचे स्मरण हेच प्रपंच सुखी करण्याचे साधन रामचरणावर ठेवावा विश्वास हेच परमार्थाचे भांडव लखास ऐहिक वाघण्यात रामाचे स्मरण हीच परमार्थाची खरी शिकवणं माझे हित भगवंताचे हाती हीच ठेवावी मनाची प्रवृत्ती राम करता ही असावी भावना तो जे करील ते आपल्या हिताचे जाण भाव ठेवा रामापायी पण व्यवहार चुकून दे परमात्म्याचे राखणे अनुसंधान हाच परमार्थाचा मुख्य मार्ग जाण बाह्यांगाने करावी प्रपंचाची संगती चित्ती असावा एक रघुपती प्रयत्न करणे आपल्या हाती यश देणे भगवंताचे हाती प्रयत्नाला न पहावे पुढे मागे परि परमात्मा उभा आहे मागे ही ठेवावी जाणी मनामध्ये प्रपंचात दक्षतेने वागत जा। धीर सोडू नये भगवंताचे आधारावर निभ्रांत सर्व कामधंदा घरी करी पण चित्तले करांवरी ऐसे करी जननी जाण तैसे वागावे आपण काया प्रपंचात मन असावे रघुनाथात नीती धर्माचे आचरण पवित्र असावे अंतकरण त्यात कर्तव्याची सर्वात राखता आले अनुसंधान तर या वीण तुझा परमार्थ नाही जाण व्यवहार उत्तम प्रकारचा केला पण पर परमात्मा विसरला तो व्यवहार दुःखच देता झाला आजचे बोधवचन असा सावधान वृत्ति अखंड राखावी भगवंता की स्मृति जय जय रघुवीर समा जानक जीवन स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जै राम, जै राम।